काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार या नात्यानं आपल्या या परिसरातल्या सर्व वडीलधारी ज्येष्ठ नागरिक माता भगिनी आणि तरुण साखाऱ्यांचा सा। उद्याच्या वीस तारखेला हाताच्या चिन्हा बटन दाबून आशीर्वाद द्या ही विनंती करायला मी तुमच्या समोर बंधून उपस्थित आहे या निमित्तानं आदरणीय शिवाजीरावजी मेंबर अमितजी पवार संतोषजी माने पिंटू भारत नामांच्या काळापासून जीवाभावानं सुखदुःखाच्या परिस्थितीमध्ये तितक्याच ताकदीने पाठीमाग उभा राहिलेले सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि तरुण सहकारी मित्रांनो उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेतला अधिकार बजावत असताना पुढच्या पाच वर्षाचा निवडून देणारा लोकप्रतिनिधी आणि यापूर्वी इथल्या निवडून गेलेला लोकप्रतिनिधींनी आपल्या भागातल्या अडचणीच्या समस्येच्या संकटाच्या काळात किती वेळा आपल्यासाठी आवाज उठवला रस्त्यावरती उतरले या भागातल्या सुखदुःखाच्या प्रसंगात किती वेळा आपल्या सुख दुःखात सहभागी झाले हे बद्दल जोपर्यंत आपण तपासून बघून आशीर्वाद देत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं लोकशाही त्या ठिकाणी टिकणार नाही आज जे आपल्या अनेक महामानवांनी जे आपल्याला दिलेले शिकवण आहे मग छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ज्या महाराष्ट्राकडे बघतो आणि तिथलं जातीवादी सरकार हे जे भाजपचं जातीवादी सरकार इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या समाजाच्या समाजा तरुण बेरोजगार तरुणांच्या विरोधात त्या ठिकाणी काम करत आहे माता भगिनीच्या सुरक्षतेच्या विरोधात जर काम करत असेल आणि हे सरकार आणि यांचे चुकीचे लोकप्रतिनिधी जोपर्यंत बदलत नाहीत तोपर्यंत आपल्याला बदलून चांगले दिवस सर्वसामान्यांचे दिवस त्या ठिकाणी येणार नाहीत आज परिस्थिती जर बघितली तर या शहरातल्या कितीतरी वेळा समस्या अडचणी आल्यानंतर आपला लोकप्रतिनिधी हा कवच कुंडर म्हणून रस्त्यावरती उतरू शकतो आपण भारत नानांच्या माध्यमातून दोन हजार नऊ ते दोन हजार वीस अकरा वर्षाचा काळ जवळून बघितला अनुभवला बंधून ज्यावेळी माझ्या या शहरात राहणाऱ्या कितीतरी वडीलधारी असतील सर्वसामान्य माता भगिनी ज्या ब्रह्माड नायक पांडुरंगाचा चरणी नतमस्तक होण्यासाठी देशभरातनं नाही तर जगभरातनं भाविक येतात वाऱ्यांच्या वरती या ठिकाणी उपजीविका करणारे कितीतरी छोटे मोठे कुटुंब आपल्या पंढरपूरमध्ये राहतात बुद्ध अत्याचार झाल्यानंतर तुम्ही बघितलंय भारत नानाच्या परिसरात माता भगिनी कोण हार तुरे बुक्के अस्थिगन त्या ठिकाणी मग मक... त्या ठिकाणी रुक्मिणी मातेचा सौभाग्याचं प्रतीक चोडा विकणाऱ्या त्या माता भगिनीच्या वरती अन्याय अत्याचार झाला त्यांचा त्या ठिकाणी प्रपंजाचा ज्या हात जीविकेसाठीचा आणलेला त्या ठिकाणी व्याजात न काढलेला त्या का ठिकाणी घेतलेला माल उद्ध्वस्त करण्याचं पाप ज्यावेळी प्रशासनाकडनं झालं त्यावेळी त्याच्यावरती माझ्या साठ पासष्ट वर्षाच्या माता भगिनींच्यावरती काट्या काटा चालवल्यानंतर लोकप्रतिनिधी म्हणून भारत शपथ समेटल्यानंतर त्या ठिकाणी अधिकाऱ्याला धावून जाऊ शकतो बंधून हे मु त्या ठिकाणी लोकप्रतिनिधीचं उदाहरण आहे मग सध्याच्या विद्यमान आमदाराने या चार महिन्यापूर्वी आषाढीवारी त्या ठिकाणी झाली आणि आषाढी वारीच्या वेळी नगरपालिकेच्या आणि इथल्या प्रशासनानं जाणून बुजून सर्वसामान्य व्यापाऱ्यांना गोरगरिबांना लहान त्रास देण्याचा प्रकार केला कितीतरी व्यापाऱ्यांची घरं उद्ध्वस्त करण्याचं छोट्या मोठ्या माता भगिनी रस्त्यावरती फक्त एका फुटाच्या एका फुटासाठी त्या ठिकाणी बसल्या होत्या पण त्यांचा माल उद्ध्वस्त करायचा आणि त्यांच्या कुटुंबाचं कुटुं त्या ठिकाणी प्रपंच मुडीत काढण्याचं पाप प्रशासनाकडनं चालू होत मग काय लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी येऊ शकला नाही बोलू शकला नाही म्हणून तुमच्या ज्यावेळी अडचणीच्या काळात बंधून आम्हाला समजल्यानंतर इथले अनेक सहकारी घेऊन आम्ही त्या ठिकाणी डीवायस पी असेल प्रांत ऑफिस ते नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्याकडे जाऊन सांगितलं की तुम्हाला जर वाटत असेल गोरगरिबांच्या सुखदुःखात दुःखाच्या प्रसंगी अडचणीच्या काळात कोण येणार नसेल तर तुम्ही असं समजू नका भारतनांच्या विचाराच्या आम्ही हजारो मावळी त्या ठिकाणी शहरात काम करतात आणि म्हणून त्यांना ठणकावून सांगितलं जर आता इथून पुढच्या काळात गोरगरीबाला त्रास देण्याचा प्रकार केला तर जसात तसा रस्त्यावरती उतरून तुम्हाला त्याच पद्धतीनं ज्या पद्धतीनं भारत नानाने त्या दरम्यान त्या ठणकावून सांगण्याची भूमिका पार पडली होती ती भूमिका पार पडेल सांगल्यानंतर बुधून त्यांनी ते सगळं थांबवण्याचं काम केलं हे कशामुळे शक्य झालं ज्यावेळी आपल्या अडचणीच्या काळात आपला माणूस आपल्या सोबत असल्याशिवाय बंधून आपल्या अडचणी ऐकणारा भांडणारा मांडणारा रस्त्यावरती त्या ठिकाणी उतरणारा जोपर्यंत आपण माणस त्या ठिकाणी निवडत नाही तोपर्यंत या पुढच्या काळात देखील आणि म्हणून या सध्याच्या आमदाराला पैशाच्या जोरावर त्या ठिकाणी हुकुमशाही पद्धतीनं मी हरामासाची सर्वसामान्य मायबाप जनता विकत घेऊ शकतोय हे त्या ठिकाणी यांना एवढंच वाटतंय बंधून त्यामुळं आजल्या मधल्या काळात अडचणीच्या संकटाच्या काळात तुमच्यापर्यंत कोणीही येणार ये नाही म्हणून ती उद्याची लोकशाही जर टिकवायची असेल तर तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी पाठीमाग उभं राहा विनंती करण्यासाठी मी तुमच्या समोर उपस्थित आहे आज व्यापाऱ्यांच्या वरती जीएसटी आणि टॅक्सच्या माध्यमातून हजारो रुपये त्यांना नाग त्रास देण्याची भूमिका हे सरकार करत आहे शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार शेती बावाचे बावा बावा माल त्या ठिकाणी आज काय परिस्थिती केली आहे या उलट कथा असतील बी फवारणीच्या औषधाचे दर प्रत्येक आठवड्याला पद्रवाला वाढवले जातात आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्रास देण्याचं भूमिका सर्वसामान्य मायबाप जनतेच्या वरती तर वाढत्या महागाईनं बंधून त्या ठिकाणी त्रास देण्याची भूमिका आज फक्त एवढंच सांगितलं जातं की आम्ही लाडक्या बहीण योजनेचे दीड रुपये दिले पण त्यावेळी यांना आपल्या राज्यात एखादी बहीण माता भगिनी राहते याची जाणीव तर त्या ठिकाणी झाले आणि मग दीड हजार रुपये दिले म्हणून सांगत असताना तुम्हाला जर दीड हजार रुपये उभा राहील वाटत असेल तर त्यापेक्षा सुद्धा तिला संरक्षणाची आधाराची त्या भगिनींच्या वरती अन्याय अत्याचार होतोय छोट्या आपल्या मुलींच्या वरती तीन चार वर्षांच्या मुलींच्या वरती जर अन्याय अत्याचार होत असताना जर सरकार आणि गृहमंत्री मुख मिळून गप बसत असतील तर हे चुकीचं सरकार बदलल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही म्हणून समाज समाज ज्या ज्यावेळी रस्त्यावरती उतरला त्यावेळी मग मराठा समाज म्हणून साहेबांच्यावरती नेतृत्वाखाली रस्त्यावरती उतरला काय दिलं सरकारनं लाट्या काट्या आणि दिवसा डोळ्या गोळ्या चालवल्या मुस्लिम समाज बांधव न्याय हक्काची लढाई लढत असताना आमच्या मनामध्ये जातीतेच द्वेष तेढ निर्माण केली आणि मग ज्यांना त्या ठिकाणी जाणून बुजून नाक त्रास देण्याचं या जातीवादी भाजपच्या सरकारने एकीकडे काम केलं म्हणून मुस्लिम समाजाच्या माझ्या तरुणांना देखील आव्हान आरक्षण देतो म्हणून सांगितलं दोन हजार चौदाच्या त्या दरम्यान सांगितलं होतं की मला सरकार ज्या पहिल्या मध्ये एस टी प्रवर्गाचं आरक्षण देतो आज दोन हजार चोवीस उलटलं यांचा आणखी पहिली कॅबिनेट त्या ठिकाणी होते तीच परिस्थिती माझ्या लिंगायत समाजाची तीच माझी परिस्थिती कोळी समाज बांधवाची आणि मग हे सरकार आपल्या समाजा समाजाचे भांडे लावण्याचं पा आपण काम एकीकडे करत आहे कारण आपला बहुजन समाज एकमेकाच्या हातात हात घालून पुण्या गोविंदा नजर राहिला तर यांची त्या ठिकाणी राजकारणाची पुळी बाजरे म्हणून आपल्या नेहमी मतभेद कधी मराठा मुस्लिम कधी मराठा त्या ठिकाणी ओबीसी कधी मराठा धनगर या समाजा समाजाचं जर भांडण झालं रस्त्यावर उतरले तर आपली राजकीय पुळी भाजतीये एवढंच हे जातीवादी सरकार त्या ठिकाणी बघतोय बुद्धुनो आणि म्हणून हा डाव हाणून पाडण्यासाठी उद्याच्या वीस त् तारखेला बहुजन समाजातल्या प्रत्येक घटकाने एकत्रित येणं काळाची त्या का ठिकाणी गरज आहे प्रत्येक गोष्टीत आपल्यावरती अन्य अत्याचार करण्याचं काम या चुकीच्या माणसांनी त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून ती बदलायची जर असेल तर महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं पाचच गोष्टीचा वचननामा बंधू दिलेला आहे जो पहिला शेतकऱ्यांच्या साठी सांगितलं आहे की आपल्या काँग्रेसचं सरकार आल्यानंतर तीन लाख रुपयेपर्यंतची कर्जमाफी करायचे पहिला वचननामा सांगितलेला आहे आणि जे नियमित कर्ज भरणा करतात त्यांना जवळजवळ पन्नास हजार रुपये मदत त्यांच्या खात्यावरती द्यायचं दुसरं माता भगिनींच्यासाठी महागाई तर कमी करूच आज दीड हजार रुपये दिले म्हणून सांगत असताना वाढत्या महागाईच्या माता भगिनींच्या आणि सर्वसामान्यांच्या कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं काम या सरकारनं केलंय बंधू आपण प्रत्येकाने दिपाळीचा सण या बारा पंधरा दिवसामध्ये सगळ्यांनी साजरा केलाय प्रत्येकाने दिपाळीचा त्या ठिकाणी सणाचा बाजार आणला असेल कुणी आणला नसेल तर जाताना किराणा दुकान इथं जवळपासच आहेत जाताना चौकशी करा मी सांगतो कर ते रोजच्या जीवनावश्यक लागणाऱ्या गोष्टींचे जर तपासा लाडकी बहीण योजना येण्याच्या पूर्वी खायचं तेल शंभर रुपयेच्या आत होतं आज दीडशे रुपये झालंय मुगदाळ तपासा तुरदार तपासा साखर तांदूळ रवा कुठल्याही त्या ठिकाणी मग पीठ असेल हे जे परिस्थिती बघितली तर so, माझ्या एखाद्या सर्वसामान्य कुटुंबाला गेल्या वर्षीची दिपाळी साजरी करायला दीड दोन हजार रुपयाचा जर बाजार लागला असेल तर त्यांना या वर्षीची दिपाळी साजरी करायला चार साडेचार पाच हजार रुपये कमी पडले ही परिस्थिती महागाईने सर्वसामान्यांच्या कुटुंबाला केली आहे मग ही परिस्थिती जर बदलायची असेल तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं वचननामा तिसरा वचननामा आहे की त्या ठिकाणी महागाई तर आम्ही कमी करूच पण माता भगिनींच्या खात्यावरती तीन हजार रुपयाची रक्कम प्रत्येक महिन्याला देण्याचं भूमिका त्या ठिकाणी पार पडले आणि माता भगिनींना आणि ज्या मुली शाळेला जात आहेत कॉलेजला जात आहेत शिक्षणासाठी त्यांना मोफतचा एसटी प्रवास त्या ठिकाणी सांगितलेला आहे आणि बेरोजगार तरुण तरुणींच्यासाठी जे ग्रॅज्युएट आहेत पोस्ट ग्रॅज्युएट आहेत पण नोकरीच्या प्रतिक्षेत शहरा शहरात फिरतायत वन वन पटकतायत त्यांच्यासाठी दर महिन्याला चार हजार रुपयाची मदत खात्यावरती देण्याचं काँग्रेस पक्षाच्या वतीनं वचननामा आहे आणि चौथा जात न्याय जनगणना करून जोपर्यंत आपल्या महाराष्ट्रात जाती जातीची जनगणना होणार नाही तोपर्यंत कुठल्याही समाजाला न्याय मिळणार नाही म्हणून जात न्याय जनगणना करून समाजाला न्याय देणं ही चौथी भूमिका आणि पाचवा आणि अंतिम आपल्या प्रत्येक कुटुंबाचं त्या ठिकाणी आरोग्य विमा काढून आरोग्य विमा कौचाच्या माध्यमातून एखाद्या कुटुंबाला दवाखान्याचं संकट आलं अडचण आली ते ते ला चा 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 मा तर त्याला पंचवीस लाख रुपये पर्यंत ऑपरेशन असेल औषधोपचाराच्या गोळ्याचा खर्च त्या आरोग्य विमा कौशाच्या माध्यमातून द्यायचा हे पाचच गोष्टी सांगितलेल्या आहेत तुमच्या मनामध्ये येईल हे कसं शक्य आहे तर आजच कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री मंगळवेडाला मला आशीर्वाद द्यायला आले होते आणि त्यांनी सांगितलं की या पाच गोष्टी आम्ही त्या ठिकाणी महाविकास आघाडीला आणि काँग्रेस पक्षाला सुचवल्यात जे वर्षात दीड वर्षापूर्वी काँग्रेसच्या विचाराचं सरकार कर्नाटकमध्ये आलंय आणि या पाचही गोष्टी आम्ही सर्वसामान्य मायबाप जनतेला देतोय त्यांच्या सेवेसाठी त्या ठिकाणी तिथं करतोय आणि हीच जर आपल्या काँग्रेसच्या महाविकास आघाडीचं सरकार उद्या महाराष्ट्रात आलं तर ते पूर्ण करण्याची जबाबदारी देखील तुमच्या आशीर्वादाने तिथे गेल्यानंतर करायची जबाबदारी पांडायची लढायची रस्त्यावरती उतरायची जबाबदारी इथून पुढच्या काळात आमची असणार आहे बंधून आणि म्हणून तुम्ही उद्याच्या वीस तारखेला आशीर्वाद द्या तुम्ही दिलेल्या आशीर्वादाला दोन हजार नऊ चौदा एकोणीस ला कधी त्या ठिकाणी माझ्या वडिलांनी भारत नाना शेवटच्या श्वासापर्यंत काम करत असताना कुणाला समाजाला समाजाला प्रत्येक गोरगरीबाला त्या ठिकाणी न्याय देण्याची कधी पोलीस प्रशासन सरकार सत्ता पदाचा वापर करून गोरगरीबाला अन्याय अत्याचाराची भूमिका कधी त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत घेतली नाही मग इथला रिक्षा चालक असेल त्यांच्यावरती कुणी आरटीओ न पोलीस प्रशासनाने त्रास दिला असेल टांगेकदार ठिकाणी टांगे चालक असेल यांना त्रास दिला तर तुमचा एक आधार म्हणून नानांच्याकडे जाण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पडत होता एवढाच महत्वाचा आहे आणि तुम्ही सगळ्यांनी आपल्या आजूबाजूच्या परिसरातल्या देखील तरुणांना त्या ठिकाणी माता भगिनीनानी वडीलधाऱ्यांना सांगा की पोट निवणुकीच्या काळात जी आपल्या शहराच्या माध्यमातून जी चूक झाली जी आज इथला प्रत्येक नागरिक गोरगरीब मग वाढीव पाणीपट्टे असेल वाढीव गरपट्टी असेल नगरपालिकेच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याची त्या ठिकाणी सोय होत नाही या ठिकाणी इथल्या गटारीची ड्रेनेजची जर अडचण आली तर आपण कुठल्याही लोकप्रतिनिधीच्याकडे जाऊ शकत नाही मांडू शकत नाही बोलू शकत नाही ज्या अकरा वर्षाच्या काळात भारतदानांच्या माध्यमातून तुम्ही जवळून बघितलंय अनुभवलंय आणि हे कशामुळे झालंय तर भाजपच्या सरकार निमतून दोन वर्ष झालं नगरपालिकेच्या निवडणुका घेतल्या नाही पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या नाहीत आज जर त्या झाल्या असत्या तर ज्या ज्यावेळी आपल्यावरती समस्या संकट आल्या असती तिथं प्रतिनिधित्व करण्यासाठी गेले असते आणि तुमच्या आवाज समस्या मांडण्याची भूमिका त्या दरम्यान पार पाडली असते ते होताना किंवा ते करू द्यायचं नाही एवढ्या खालच्या पातळीला आहे सरकार त्या ठिकाणी खाली उतरलंय आणि म्हणून सरकार जोपर्यंत खाली उतरत नाही आणि आपल्या ग्रामीण भागात वाढवढला एक मन म्हणले आहे बंधून हिडापिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे खऱ्या अर्थानं आपल्या राज्यात बळीराजाचं शेतकऱ्याचं तरुणांचं माता भगिनीच्या संरक्षणाचं जर सरकार आणायचं असेल तर हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून तुम्ही आशीर्वाद द्या हो मी विनंती करतो तुमच्या आशीर्वादाला पाठबळाला सरकाराला किंचित भर देखील तला जाऊ देणार नाही एवढंच या निमित्तानं सांगतो आणि मी माझ्या मनोगत थांबवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र